बालवाचकांसाठी विशेषतः आयोजित करण्यात आलेला बुक कल्चर बालवाचक महोत्सव 2025 हा 2 दिवसीय बालसाहित्यिक सोहळा 26 आणि 27 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. बालसाहित्याचा प्रसार आणि वाचनाची गोडी वाढवण्याकरिता या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्घाटक प्रदीप ढवळ यांच्या शुभ हस्ते पार पडले. तर 2 दिवसीय कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ सचिव मीनाक्षीताई पाटील, ज्येष्ठ साहित्यिक कवी गीतकार प्रवीण दवणे यांसह अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. बुक कल्चर बालवाचक संस्था ठाणे हे गेली 7 वर्ष बालवाचन क्षेत्रात कार्यरत असून दरवर्षी जे बालवाचक सातत्याने वाचन व 100हून अधिक पुस्तके वाचतात अशा बालवाचकांचा बाळवाचक गौरव पुरस्कार सन्मानचिन्ह व पुष्टीपत्रक देऊन गौरव केला जातो. तसेच जागतिक पुस्तक दिनानिमित्त येत्या 26 एप्रिल व 27 एप्रिल रोजी लहान मुलांसाठी विविध कार्यशाळेचं देखील आयोजन केलं असून ही कार्यशाळा खुली आहे. 3 वयोगटापासून ते पुढील वर्षी सहभागी होऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना ही विनामूल्य अशी कार्यशाळा असणार आहे. मात्र पूर्वी नोंदणी करणं आवश्यक आहे. सर्व पालक वर्गास यावेळी आवाहन करण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांना या कार्यशाळेच्या उपक्रमामध्ये सहभागी करून घ्यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
My hobby is cricket. My favorite color is black.
होतो. माझी नातवंड पतवंड माझ्या लेकी.
वर्ष राणे मॅडम मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी म्हणून वेगवेगळे प्रयोग करत आहेत. खरं म्हणजे वाचन संस्कृती जोपासण्याचं काम हे सगळ्यांचंच आहे, पण त्याचं भान असणारी मंडळी आपल्या समाजात फार फार कमी आहेत. राणे मॅडमनी हे जे बुक कल्चर नावाची जी संस्था आहे की ज्याच्यातनं पुस्तक ही दारोदारी मुलांपर्यंत गेली पाहिजे, मुलांनी ती चालली पाहिजे, वाचली पाहिजे, त्यातून चिंतन केलं पाहिजे, ते संस्कार त्यांच्यावरती घडले पाहिजे. हा जो काय ध्यास राणे मॅडमनी घेतला आहे हा खरोखर कौतुकास्पद आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राने हा आदर्श घेतला पाहिजे, शाळा कॉलेजेसने हा आदर्श घेतला पाहिजे. शाळा कॉलेजची जी जबाबदारी ती स्वतः राणे मॅडम आणि त्यांचा हा बुक कल्चर क्लब जे काही काम करत आहे हे खूप कौतुकास्पद आहे. आणि आजच्या या ठाण्यामध्ये सकाळीच होणाऱ्या बुक कल्चरला इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची आणि मुलांची आणि पालकांची जी गर्दी बघितल्यावरती मला असं वाटतं की अशा उपक्रमांची खूप सातत्याने गरज आहे. हा उपक्रम अतिशय उत्तम पद्धतीने राबवणाऱ्या राणे मॅडम आणि त्यांच्या सगळ्या टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कल्चर संस्थापिका. आज इथे जो कार्यक्रम होतो आहे त्या कार्यक्रमाबद्दल जे काही बालवाचक आणि त्यांचे पालक जमले आहेत त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि या सर्व कार्यक्रमाला जी माझी टीम आहे आणि आम्ही जे काही काम करीत आहोत त्याबद्दल खरोखर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आहे आणि असेच कार्यक्रम दरवर्षी होत राहील आणि वाचक संस्कृती ही नेहमीच जागृत राहील. तसंच आपल्या इथे कार्यशाळा आहेत आणि या कार्यशाळा आपण कंटिन्युअस या सकाळी 10 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत असणार आहेत आणि त्या वाचन आणि इतर जे कार्यक्रम आहेत, नाट्य कार्यशाळा या संबंधित असतील. मान्यवर असणार आहेत उद्या आपले खासदार नरेशजी म्हस्के साहेब आहेत आणि आयुक्त आपले संदीप माळवी साहेब आहेत, आणखीन प्रवीण दवणे सर आहेत आणि मीनाक्षी पाटील ताई आहेत. आव्हान हेच आहे की आपली वाचन संस्कृती कायम जागृत ठेवा आणि आपल्या पाल्याला नेहमीच पुस्तकांची गोडी लावा.